एकनाथ शिंदे, सातारा ते मुख्यमंत्री, एका राजकीय नायकाचा चित्रपट. भाग पहिला. पडद्यामागील माणूस, साताराहून ठाण्यापर्यंतचा प्रवास. मातीतील मुळे आणि संघर्षमय स्थलांतर. एकनाथ संभाजी शिंदे यांचा प्रवास महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील सामान्य नागरिकाच्या संघर्षाचे आणि महत्त्वाकांक्षेचे प्रतीक आहे. त्यांचा जन्म नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट रोजी सातारा जिल्ह्यातील जावळी या त्यांच्या जन्मगावी झाला. शिंदे यांचे कुटुंब शेतकरी असल्यामुळे ते वारंवार आपल्या मातीतील माणूस या प्रतिमेचा आणि ग्रामीण पार्श्वभूमीचा उल्लेख करतात. हा संदर्भ त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा पाया मानला जातो, कारण यामुळे त्यांची ओळख शहरी अभिजन नेतृत्वापेक्षा वेगळी आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी जोडलेली राहिली आहे. बालपणीच कामाच्या शोधात शिंदे यांचे आई-वडील साताऱ्याहून स्थलांतरित झाले आणि मुंबई नजीकच्या असलेल्या ठाणे शहरात स्थायिक झाले. महाराष्ट्रातील अनेक कुटुंबांसाठी ग्रामीण भागातून महानगरीय पट्ट्यात स्थलांतर करण्याची ही कहाणी संघर्षाचे प्रतिनिधित्व करते. ठाणे शहरातील किसननगर येथील ठाणे महापालिकेच्या शाळेत त्यांनी आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर ठाण्यातीलच राजेंद्र पाल मंगला हिंदी हायस्कूलमधून त्यांनी माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. घरच्या बेताच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिंदे यांना शिक्षण अर्ध्यावत सोडावे लागले. मात्र शिक्षणाची जिद्द कायम ठेवत त्यांनी पुढे नाशिक येथील यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून म्हणजेच व्हाय सी एम यूमधून दूरशिक्षण पद्धतीने बी एची पदवी मिळवली. हा शैक्षणिक प्रवास दर्शवतो की आर्थिक अडथळे असूनही त्यांनी कठोर परिश्रमातून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. शिंदे यांच्या जीवनातील एक महत्त्वाचा आणि अत्यंत क्लेशदायक टप्पा म्हणजे त्यांच्या दोन मुलांचे अकाली निधन. हा वैयक्तिक आघात त्यांच्या सार्वजनिक जीवनातील संवेदना आणि सामाजिक भान विकसित करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला. या घटनेमुळेच त्यांच्या सार्वजनिक कार्यशैलीत जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे हे समीकरण प्रस्थापित झाले. कारण या दुःखातूनच सावरण्यासाठी त्यांचे राजकीय गुरु आनंद दिघे यांनी त्यांना आधार दिला आणि समाजाच्या दुःखावर लक्ष केंद्रित करण्याची शिकवण दिली. हिंदुत्वाचे बीज, शिवसेनेत प्रवेश आणि धर्मवीर आनंद दिघे यांचा उदय. एकनाथ शिंदे यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात एका साध्या शाखा प्रमुखापासून झाली. ठाणे शहर हे शिवसेनेचे बालेकिल्ला म्हणून ओळखले जात होते आणि याच ठिकाणी त्यांनी स्थानिक पातळीवर संघटना मजबूत करण्यास सुरुवात केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांनी ते प्रभावित झाले असले तरी त्यांच्या राजकीय कारकिर्दीला खरा आकार दिला तो धर्मवीर आनंद दिघे यांनी. शिंदे यांनी अनेकदा नमूद केले आहे की दिघे यांच्यामुळेच ते राजकारणात आले, त्यांना पदे मिळाली आणि समाजासाठी काम करण्याची प्रेरणा मिळाली. दिघे यांनी त्यांना केवळ राजकीय आंदोलनामध्येच पाठिंबा दिला नाही, तर दुसऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे तत्त्वज्ञानही दिले. हे तत्त्वज्ञान शिंदे यांच्या कार्यशैलीचा केंद्रबिंदू बनले. शिंदे यांची निष्ठा केवळ शिवसेना पक्षाशी नव्हे, तर बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि आनंद दिघे यांचे तत्त्वज्ञान या दुहेरी स्तंभावर आधारित आहे. दिघे ठाण्यात शिवसेनेचे निर्विवाद नेते होते. त्यामुळे दिघे यांच्या विचारांचा वारसा सांगणे हे शिंदे यांच्यासाठी राजकीय वैधता प्राप्त करण्याचे सर्वात मोठे साधन बनले. या काळातच त्यांनी सर्वांना सोबत घेऊन जाण्याची वृत्ती विकसित केली, ज्यामुळे त्यांना तळागाळातील कार्यकर्त्यांचे मोठे जाळे विणता आले. हेच संघटन कौशल्य पुढे त्यांना आमदार म्हणून निवडून येताना आणि दोन हजार बावीसच्या बंडात चाळीस आमदार सोबत घेताना अत्यंत उपयुक्त ठरले. भाग दुसरा, संघर्ष आणि आरोहण, ठाण्याचा गड आणि मंत्रिपदाची कारकिर्दी. स्थानिक राजकारणातील पकड. धर्मवीर आनंद दिघे यांच्या निधनानंतर ठाण्याच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी एकनाथ शिंदे यांनी हळूहळू भरून काढण्यास सुरुवात केली. त्यांनी ठाणे जिल्ह्यात आपले स्थान मजबूत केले आणि स्थानिक राजकारणावर आपली पकड निर्माण केली. तथापि त्यांचा हा प्रवास केवळ शिवसेनेतील अंतर्गत पदानुक्रमावर आधारित नव्हता, तर त्यांना भाजपसारख्या युतीतील पक्षांतील प्रतिस्पर्धकांशीही सतत संघर्ष करावा लागत होता. ठाणे जिल्ह्यात भाजप आणि शिवसेनेच्या अनेक दिग्गज नेत्यांमध्ये नेहमीच संघर्ष होता, ज्यात गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यातील संघर्ष फार जुना आहे. भाजपने गणेश नाईकांना मंत्रिपद देऊन ठाण्यात आपले प्राबल्य वाढवण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे शिंदे गटासमोर स्थानिक पातळीवर सतत आव्हान उभे राहिले. या संघर्षामुळे हे स्पष्ट झाले आहे की शिंदे हे केवळ पक्षनिष्ठेवर अवलंबून नव्हते, तर ते स्वतःच्या राजकीय सामर्थ्यावर, कठोर मेहनतीवर आणि धाडसी निर्णयांवर ठाण्यात उभे राहिले. याच काळात शिंदे यांच्या नेतृत्वाच्या पद्धतीवर अंतर्गत टीका झाली. आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनी शिंदे यांच्यावर थेट आरोप केला की त्यांनी संघटनेचा विस्तार करण्याऐवजी स्वतःचे समर्थक वाढवले आहेत. ही टीका वरवर पाहता नकारात्मक असली तरी ती शिंदे यांच्या नेतृत्वाची खरी क्षमता दर्शवते. पक्षातील पदानुक्रमापेक्षा स्वतःचा आमदार आणि कार्यकर्ता समूह तयार करण्याचा त्यांनी दिलेला भरच पुढे दोन हजार बावीसमध्ये पक्षाच्या नेतृत्वाविरुद्ध उभा राहण्यास आणि चाळीस आमदारांना एकत्र ठेवण्यास कारणीभूत ठरला.
एकनाथ शिंदे यांची राजकीय स्थिरता त्यांच्या सातत्यपूर्ण निवडणूक विजयातून स्पष्ट होते. ते ठाणे, महाराष्ट्र येथील कोपरी पाचखाडी विधानसभा निर्वाचन क्षेत्रातून दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये सलग चार वेळा आमदार म्हणून निवडून आले. सलग चार निवडणूक जिंकणे हे त्यांची स्थानिक लोकप्रियता आणि मतदारसंघातील मजबूत पकड दर्शवते. त्यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन या काळात ठाण्याचे नगरसेवक म्हणून काम करून स्थानिक राजकारणाची पहिली पायरी यशस्वीने पूर्ण केली. सध्याचा टर्म पकडता एकनाथ शिंदे यांनी सलग पाच वेळा निवडून आल्यानंतर त्यांची गणना शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांमध्ये होऊ लागली. विकासाचे इंजिन. उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे यांनी नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम यासारखी अत्यंत महत्त्वाची खाती सांभाळली. सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी कारकिर्दी प्रामुख्याने पायाभूत सुविधांच्या विकासावर केंद्रित होती, ज्यात मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक हा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य प्रदेश आहे. या प्रदेशातील पायाभूत सुविधा मजबूत करण्यावर त्यांनी भर दिला. त्यांच्या प्रशासकीय कार्यक्षमतेचे मोठे उदाहरण म्हणजे मुंबई पुणे मिसिंग लिंक प्रकल्पाला दिलेली गती. हा सहा हजार सहाशे कोटींचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकारला गेला होता आणि शिंदे यांनी याला प्रचंड गती दिली. या प्रकल्पात लक्ष घालणे हे दर्शवते की शिंदे यांची ओळख केवळ राजकीय संघटक म्हणून नाही, तर प्रशासकीय डिलिव्हरीवर आणि मोठ्या प्रकल्पांच्या अंमलबजावणीवर लक्ष केंद्रित करणारे नेते म्हणून झाली होती. मुख्यमंत्री पदावर निवड झाल्यावर त्यांची हीच विकासाची इंजिन प्रतिमा पुढे नेली, ज्यामुळे त्यांच्या बंडाचे कारण केवळ सत्ता नसून विकास आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न झाला. नगरविकास खात्यात त्यांनी स्थानिक प्रशासनात शिस्त आणण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यांनी राज्यातील सर्व नगरपरिषदा व नगरपंचायतींना नवीन प्रशासकीय इमारतींचे बांधकाम नमुना नकाशाप्रमाणे करणे बंधनकारक केले. हा निर्णय स्थानिक प्रशासनात गुणवत्ता आणि शिस्त आणण्याचे त्यांचे ध्येय दर्शवतो. राजकीय बंडाची हाक आणि चाळीस आमदारांचे बळ. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा दोन हजार बावीसचा सत्ता संघर्ष हा एकनाथ शिंदे यांच्या कारकिर्दीतील सर्वात नाट्यमय टप्पा ठरला. या बंडाचे मूळ कारण महाविकास आघाडीच्या कारभारात शिवसेना हिंदुत्वाच्या विचारापासून दूर गेल्याची शिंदे गटाची भावना होती. त्यांनी आपली कृती बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार पुढे घेण्यासाठी आवश्यक असल्याचे सांगितले. जून दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील तब्बल चाळीस आमदारांना सोबत घेऊन आपला वेगळा गट स्थापन केला आणि ते या गटाचे प्रमुख बनले.
आमदारांना राज्याबाहेर नेऊन गुवाहाटी येथे तळ ठोकणे या घटनेने राष्ट्रीय स्तरावर मोठी राजकीय खळबळ माजली. चाळीस आमदारांना एका नेतृत्वाविरुद्ध एकत्र आणणे हे शिंदे यांच्या सर्वांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता आणि दीर्घकाल चाललेल्या समर्थक बांधणीचे स्पष्ट प्रमाण आहे. या संख्याबळाने बंड यशस्वी केले आणि लोकशाहीत संख्याबळ निर्णायक ठरते हे सिद्ध करत कायदेशीर लढाईतही त्यांना आधार मिळाला. शिंदे गटाने त्यांच्या कृतीला वैचारिक शुद्धतेचा आधार दिला, ज्यामुळे त्यांची प्रतिमा केवळ सत्ता मिळवणाऱ्या नेत्याऐवजी विचारांचे रक्षण करणाऱ्या नेत्यासारखी झाली. बंडाळीनंतर हा संघर्ष तात्काळ कायदेशीर मैदानात गेला. शिंदे गटाने उपसभापतींनी जारी केलेल्या अपात्रतेची नोटीस आणि अजय चौधरी यांनी विधिमंडळ पक्षनेता केलेली नियुक्ती याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले. ही कायदेशीर चाल सत्ता टिकवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरली. हा सत्ता संघर्ष सर्वोच्च न्यायालयात तब्बल नऊ महिने चालला. या प्रदीर्घ कालावधीत निकालाच्या शक्यता आणि आडाखे वारंवार बांधले गेले. ठाकरे गटाचे वकील असीम सरोदे यांनी शिंदे गटावर पक्ष चोरला आणि निष्ठा विकली असा थेट आरोप केला. सरोदे यांनी वारंवार असा दावा केला की संवैधानिक पातळीवर ठाकरे गटाची बाजू अत्यंत मजबूत आहे आणि कायदेशीररित्या शिंदे यांच्या बाजूने निकाल लागण्याची शक्यता शून्य आहे. या कायदेशीर लढाईमुळे विधानसभा अध्यक्षांची भूमिका, पक्षांतर कायदा आणि विधिमंडळ पक्षाच्या मान्यतेवर मोठा संवैधानिक गुंता निर्माण झाला, ज्यामुळे हा खटला ऐतिहासिक ठरला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत असल्याने पक्षचिन्ह आणि नावाचा निकाल त्वरित लावण्याची मागणी ठाकरे गटाने केली. हा कायदेशीर संघर्ष थेट निवडणूक राजकारणावर आणि पक्षाच्या भावी वाटचालीवर कसा परिणाम करतो हे यातून स्पष्ट होते. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशी अटकळ राजकीय वर्तुळात होती. मात्र एका नाट्यमय घोषणेनंतर एकोणतीस जून दोन हजार बावीस रोजी एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले, तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. एका सामान्य शिवसैनिकाला आणि पूर्वी ऑटो चालक म्हणून काम केलेल्या व्यक्तीला राज्याचे सर्वोच्च पद मिळणे हा त्यांच्या राजकीय प्रवासातील सर्वात मोठा आणि अनपेक्षित टप्पा होता. शिंदे यांना मुख्यमंत्री बनण्याचा निर्णय हा भाजपने विचारपूर्वक घेतलेला रणनीती निर्णय होता. यामुळे बंडाला केवळ सत्तेचा लोभ नसून एका निष्ठावान सैनिकाला दिलेले महत्त्व आहे हे सिद्ध झाले.
तसेच यामुळे शिवसेना शिंदे गट भाजपचा मुख्य सहयोगी पक्ष बनला, ज्यामुळे महाराष्ट्रात दीर्घकाळ युती टिकण्यास मदत झाली. प्रशासकीय धडाका आणि कार्यक्षमतेचा दावा. मुख्यमंत्री विराजमान झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी प्रशासकीय कामकाजाला अत्यंत वेग दिला. मंत्रिमंडळ विस्तार होण्यापूर्वीच त्यांनी केवळ चोवीस दिवसांमध्ये तब्बल पाचशे अडतीस शासकीय आदेश जारी केले. या जलद गतीने त्यांनी प्रशासनाचे काम सुरू ठेवले, ज्यामुळे राजकीय अस्थिरतेचा कारभारावर परिणाम झाला नाही आणि नेतृत्वातील बदलानंतर प्रशासकीय यंत्रणा तात्काळ सक्रिय झाली. शिंदे यांनी विरोधकांच्या आरोपांना केवळ कामातून उत्तर दिले जात असल्याचे स्पष्ट केले आणि महायुती सरकारने प्रचंड काम केल्याचा दावा केला. त्यांनी आपले वैयक्तिक तत्त्वज्ञान कायम ठेवले, ज्यात पैसा महत्त्वाचा नसून संकटात लोकांच्या पाठीशी उभे राहणे महत्त्वाचे आहे. विशेषतः अतिवृष्टीमुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहण्यावर त्यांनी भर दिला. हे त्यांच्या जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे या प्रतिमेला बळकटी देतो. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या धोरणात्मक निर्णयांमध्ये सामाजिक न्याय आणि प्रादेशिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यात आले. सामाजिक न्याय विभागात त्यांनी मागासवर्गीय सहकारी गृहनिर्माण संस्थांसाठी इमारत पुनर्विकास धोरण जाहीर केले. या संस्थांच्या पंचावन्न ते साठ वर्ष जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास करणे हा यामागचा उद्देश होता. या धोरणानुसार मूळ सभासदांच्या बाबतीत नव्वद टक्के मागासवर्गीय आणि दहा टक्के अमागासवर्गीय हे प्रमाण जैसे ते ठेवण्यात आले. तर पुनर्विकासानंतर निर्माण होणाऱ्या अतिरिक्त सदनिकांमध्ये मागासवर्गीयांचे प्रमाण वीस टक्के आणि अमागासवर्गीयांचे प्रमाण ऐंशी टक्के राहील. कौशल्य विकास आणि रोजगार निर्मितीच्या दृष्टीने शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजे I T I कंत्राटी निदेशकांचे मानधन पंधरा हजारावरून पंचवीस हजारपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला, ज्याचा फायदा दोनशे सत्त्याण्णव निदेशकांना झाला. प्रादेशिक विकासाला चालना देण्यासाठी विदर्भात अकोला येथे नवीन पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली, ज्यासाठी एकशे चौसष्ट पदे निर्माण करण्यात आली आणि तीनशे सोळा कोटी रुपये खर्च करण्यास मंजुरी देण्यात आली. हा निर्णय विदर्भ आणि उर्वरित महाराष्ट्राच्या गरजांमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न दर्शवतात. कृषी क्षेत्राला मदत करण्यासाठी नागपूर, काटोल, कमलेश्वर, मोर्शी व बुलढाणा या ठिकाणी संत्रा उत्पादकांसाठी पॅक हाऊस, शीतगृह, वॅक्सिन युनिट अशी केंद्रे उभारण्यास मान्यता देण्यात आली. यामुळे संत्रा उत्पादकांना योग्य भाव मिळून संत्रा देशात आणि परदेशात पाठवता येईल. प्रशासकीय आणि प्रतिकात्मकदृष्ट्या महत्त्वाचा निर्णय म्हणून नरिमन पॉईंट येथील एअर इंडियाची इमारत लवकर ताब्यात घेण्याचा आणि त्याचे सर्व बुडीत उत्पन्न व दंड माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय राज्याच्या मालमत्ता आणि प्रशासकीय नियंत्रण मजबूत करण्याची त्यांची इच्छा दर्शवतो.
सध्याच्या राजकीय स्थितीत भविष्यातील सर्व निवडणुका शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीच्या माध्यमातून लढवल्या जाणार आहेत. महायुती सरकार सत्तेत असले तरी मतदारसंघांमध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यातील अंतर्गत वाद आणि तणाव मिटवण्यासाठी दोन्ही पक्षातील नेत्यांची एक समिती स्थापन करण्याची आवश्यकता भासली आहे. संघटना बांधणी मजबूत करण्यावर आणि मतदारसंघांवर लक्ष ठेवण्याबाबत आमदारांना सूचना देण्यात आल्या आहेत. युती असूनही अंतर्गत वाद मिटवण्यासाठी समितीची गरज लागणे हे महायुती सरकारमधील तणाव आणि सत्तेतील वाटा मिळवण्याच्या स्पर्धेचे लक्षण आहे. स्थानिक स्तरावर शिंदे गट स्वतःची नवीन संघटनात्मक ओळख मजबूत करू पाहत आहे, तर भाजप आपला जनाधार वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. यामुळे स्थानिक स्तरावर संघर्ष कायम राहतो. ठाण्याचा गड आणि ठाकरे सेनेचा संघर्ष. राज्याचे सर्वोच्च पद भूषवत असतानाही एकनाथ शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाण्यात तीव्र राजकीय संघर्षाला तोंड द्यावं लागत आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेने ठाण्यात राजकारण तापवले आहे. संजय राऊत यांच्यासारख्या नेत्यांकडून शिंदे यांच्यावर थेट टीका केली गेली, ज्यामुळे दोन्ही गटांकडून रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन आणि संघर्ष झाले. याव्यतिरिक्त युतीमधील अंतर्गत आव्हानही कायम आहे, कारण भाजपमधील गणेश नाईक यांच्यासारखे नेते स्थानिक पातळीवर आपले प्राबल्य वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. मनसेही घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीसारखे स्थानिक मुद्दे उपस्थित करून शिंदे गटाची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. राज्य पातळीवर सत्ता असूनही शिंदे यांना त्यांच्या बालेकिल्ल्यात ठाकरे सेना, भाजपचे अंतर्गत विरोधक आणि स्थानिक पक्ष अशा तिहेरी संघर्षाचा सामना करावा लागत आहे. पक्षचिन्ह प्राप्त झाल्यानंतरही शिंदे गटाला राजकीय वैधता प्रस्थापित करण्यासाठी स्थानिक निवडणुकांमध्ये कठोर परिश्रम करावे लागतील. एकनाथ शिंदे यांनी स्वतःला बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार पुढे नेणारे नेते म्हणून यशस्वीरित्या प्रस्थापित केले आहे. मात्र त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या प्रवासावर दोन हजार बावीसच्या सत्ता संघर्षाचा कायदेशीर आणि नैतिक परिणाम कायम राहील. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाची प्रतीक्षा आज दोन हजार पंचवीस असूनही सर्व लोक करत आहे आणि ठाकरे गटाचे निष्ठा विकल्पाचे आरोप यामुळे शिंदे यांच्या नेतृत्वावर एक कायदेशीर प्रश्नचिन्ह कायम राहील. त्यांच्या प्रवासाचा अंतिम निष्कर्ष आगामी निवडणुका आणि संवैधानिक निर्णयाद्वारा लिहिला जाईल. मात्र त्यांचा जीवनपट महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात प्रभावी आणि एका राजकीय नेत्यापैकी निश्चितच असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.